मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त 5 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर ड्रायडे जाहीर करा व यावल येथील मुस्लिम तरुणाची हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, अशा मागणीचं निवेदन एमआयएमच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात एमआयएमच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमतर्फे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज कलेक्टर ऑफिसला आले आहे. धुळे शहरामध्ये 5 सप्टेंबरला पैगंबर जयंती सादर करण्यात आली आहे. त्या निमित्ताने आम्ही इथे आलो आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत की धुळे शहरामध्ये दारू विक्री बंद झाली पाहिजे. 2 दिवस आमची मागणी आहे की धुळे शहरामध्ये 5 आणि 8 तारखेला दारूबंदी झाली पाहिजे. आणि यासोबत आम्ही यावलमध्ये जे मॉब लिंचिंग झाली आहे त्याच्या निषेधात आणि जे आरोपी तिथे पोलीस डिपार्टमेंटने पकडलेले आहे त्यांना सक्त कारवाई त्यावर झाली पाहिजे. या निमित्ताने आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलं आहे. आमची मागणी आहे की हा दोन मागण्या आमच्या कलेक्टर साहेबांनी वरती शासनाद्वारे आमची मागणी कबूल करावी.
काय नाव तुमचं?
शोएब मुल्ला, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन तर्फे आणि आम्ही सर्व कार्यकर्ता, सभी नवीन नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी इथे उपस्थित आहे.
यावेळी अशफाक शेख, रोशन हाजी, निसार अहमद, हारून खाटीक, नासिर पठाण, वसीम पिंजारी, सौद आलम, नबीद अन्सारी, शाहरुख शहा, सय्यद साबीर अली मोतेवार यांच्यासह एमआयएमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Lumbini news, Dhule.